त्यांच्याच नावाने आहे ना?
ठीक आहे. हा, त्यांच्या नाव त्यांच्या नाव
या इकडे कोणाच्या नावाने त्यांच्या. पुढे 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 गेलं असं असं थांबव, असं थांबव. पुढे पुढे
माग बघा.
शामराव आणि यांचं
मी राजेश.
हे की रे या मंगेश या तर चालू. हॅलो, नमस्कार.
हां,
आज आपण आंबेगाव पठार म्हणजे माझ्याच प्रभागाच्या बाजूचा प्रभाग आहे. मला वाटतं प्रभाग क्रमांक एकोणचाळीस या. हां,
त्रेचाळीस.
इथं बेचाळीस, तो एकोणचाळीस आहे, बरोबर. इथनं पलीकडच्या बाजूला गेलं तर माझा महानगरपालिकेचा प्रभाग चालू होतो. हे शामराव आरडे आणि ह्या त्यांच्या राजश्री आरडे.
राजेश
ह्यांचं इथं जे आता आपण पहिलं दुकान दाखवलं ते दाखवा बोर्ड. हे जे खाली दुकान दिसतंय हे बाळासाहेबांची Shivsena. ह्याच्या खालचं जे दुकान दिसतंय ते कधी घेतलेलं आहे?
नव्याण्णव.
अरे बापरे,
हो, बंदच होतं.
एकोणीसशे नव्याण्णवला शामरावांनी हे दुकान घेतलंय आणि मला वाटतं गेल्या बावीस महिन्यापूर्वी बावीस बावीस महिन्यापूर्वी यांनी हे दुकान हे नेहा निनाद नाईक यांना हे दुकान दिलंय.
एकवीस, हा बावीस,
आता त्याच्यामध्ये दहा अकरा महिन्याचं पहिलं भाडं आलं, अकरा महिन्याचं.
दहा अकरा.
त्याच्यानंतर ना अकरा महिन्याचं एक रुपयासुद्धा भाडं यांना मिळालेलं नाही. आता हे दोघंही इकडं सारखे वारंवार ताबा घेण्यासाठी येत होते, बाबा आम्हाला भाडं देत नाही, आम्हाला दुकान तरी ताब्यामध्ये द्या आमचं, आम्हाला लाईट बिल एकवीस महिन्याचं लाईट बिल शामरावांनी भरलं आहे.
लाईट बिल भरलं नाही.
म्हणजे भाडेकरू असताना सुद्धा या ठिकाणी एकवीस महिने शामराव त्याचं लाईट बिल भरत होते. त्याच्यानंतर ना आपल्या जनता दरबारमध्ये ही तक्रार आली आणि जनता दरबारमध्ये तक्रार आल्यानंतर ना आम्ही सुरुवातीला सांगितलं, संबंधित व्यक्तीबरोबर मी बोललो. सुरुवातीच्या काळामध्ये त्या व्यक्तींनी थोडं जरा आडेवेडे घेतले, कारण आपण आडेवेडे घेण्याचं कारण आपण पाहू शकतो. मला पण माहीत नव्हतं, पण आता इकडं आल्यानंतर ना कळतं की ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्यांना कुठंतरी सपोर्ट मिळत होता. आणि किती वेळा पोलीस कंप्लेंट केल्या?
तुमच्याकडे झालं
तिकडं तक्रार केली होती ना एक,
गेलो ते ते म्हणले काय तुमचा व्यवहार तुम्ही.
तुमचं तुम्ही दिवाणी तुम्ही तुमचं बघा.
हां, गेलो होतो.
म्हणजे तुम्ही पोलीस चौकीत गेले होते, भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये गेले, पण त्या ठिकाणी सांगितले की तुमचा दिवाणी विषय तुम्ही तुमच्या पद्धतीने बघा, आम्ही त्याच्यामध्ये पाडणार नाही. पण शेवटी हा विषय आपल्या जनता दरबारमध्ये आला. दोन जनता दरबारला हे कंटिन्यू येत होते. दोन्ही जनता दरबारला मी संबंधित व्यक्तीबरोबर बोललो.
त्यांनी आम्हाला सुरुवातीला दहा ऑक्टोबरची माझ्या वाढदिवसाच्या बरोबर दिवसाची त्यांनी मुदत मागितली.
पहिली तीस नोव्हेंबर, आपलं तीस सप्टेंबर
पहिली तीस नोव्हेंबर, तीस सप्टेंबर, त्याच्यानंतर दहा ऑक्टोबर अशी मुदत घेतली. आम्ही मुदती दिल्या आणि मला वाटतं दहा ऑक्टोबरला तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल एक लाईव्ह जो चालू होता त्या लाईव्हमध्ये शामराव पण तिकडं मला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी मी त्यांना सांगितलं होतं की वाढदिवस झाल्यानंतर ना दोन तीन दिवसामध्ये तुमचा सगळा जो विषय आहे तो आम्ही संपवून टाकू.
ते आले होते. हो,
आज तो त्यांचं दुकान त्यांच्या ताब्यात देण्यासाठी आम्ही इकडं आलो आहे. मी शामरावांना विनंती करेल की त्यांना बराच वेळ झाला ते माझ्या जवळजवळ सकाळी आज तीन तीन तास झालं माझी वाट बघतात, कारण एका ठिकाणी मला माहिताला जावं लागलं, त्यामुळं माझ्याकडनं तो विषय राहून गेला आणि मला आत्ता मी आलो तर दोन तीन तासापासून ती माझी वाट बघत होती. हा बुके आपण पाहू शकतो, हा बुके घेऊन त्यांना कारण त्यांच्या दुकानाचा ताबा मिळाला आहे, तिथं बुके घेऊन उभे होते. आता त्यांना म्हटलं मला जागेवरती यायचं आहे, तुम्हाला काय बोलायचं बोला.
नमस्ते. मी ह्या दुकानाचं घेतल्यानंतर जवळजवळ सात आठ वर्ष मी माझं काय करता येईल म्हणून प्रयत्न करत होतो. एकदा माझ्या पुतण्याला मी आपलं भाजीचं दुकान टाकून दिलं, पण ते काय त्या पद्धतीने चाललं नाही. आता माझा मुलगा सिव्हिल इंजिनियर झाला आहे, म्हणून मी म्हटलं त्याला काहीतरी करून द्यावं, पण त्याचं शिक्षण थांबू नये म्हणून मी तो विषय सध्या डावलला. आणि ह्या व्यक्तीला म्हणजे हे जे गृहस्थ आहेत दोन्ही नवरा बायको, त्यांना मी दुकान भाड्याने दिलं. देताना मला असं वाटलं की आपण आठ नऊ वर्ष बंद ठेवलं आहे, थोडं आपल्याला कसं तरी चालू होईल म्हणून भाड्याने दिलं. पहिले काही दिवस कुठं चार हजार दे, तीन हजार दे, दोन हजार दे म्हणून मी आपलं रेटत आलो. पुढं मधी एक दोन जणांना मी मध्यस्थी घालून बाबा माझे पैसे वसूल करण्याचा प्रयत्न केला. मग त्यांनी असंच टोलवाटोलवी केली. त्याच्यानंतर लाईट तोडू नये, लाईट जर मीटर पीडी का काय झाला तर सोळा हजार भरायला लागतात, म्हणून मी लाईट बिल भरलं. मी फोन केला तर फोन काय उचलत नव्हते दोन्ही गृहस्थ, म्हणून एक दिवस मी इथं आलो. आम्ही दोघं तिघं आलो. मला म्हणे आपल्या ह्याच्या टेलिफोन एक्सचेंजवर हा गाव इथं आलो तर ते म्हणे काय काम आहे तुमचं, मलाच विचारलं.
तुम्ही राहायला कुठे? धनकवडीमध्ये. अच्छा, धनकवडी गावात.
तर म्हणलं अहो तुम्ही भाडं बिडं काय कसं काय बघते ना काय होईल ते. मग मी त्या मध्यस्थी लोकांकडे गेलो, त्यांचा उपयोग नाही झाला. मग शेवटी मी ह्या साहेबांच्या दरबारात गेलो, तिथं त्यांना भेटलो आणि ब सगळी परिस्थिती सांगितली. त्यांनी फोन केल्यानंतर त्यांनासुद्धा मी बघते असं तसं, मग त्यांनी त्यांच्या भाषेत काय सांगायचं ते सांगितलं. आज मी यांचा अत्यंत आभारी आहे.
खरं सांगतो, मला असं झोप लागत नव्हती, एवढं वाईट वाटायचं. तर मी त्यांचा दहा वेळा आभारी आहे, कारण त्यांनी मला दुकान माझ्या ताब्यात मिळवून दिले. आता प-, उर्वरित काय ते पैशाचा भाग आहे ते मी त्यांच्याशी भेटून बोलणार आहे, पण मी पुन्हा पुन्हा त्यांचे आभार मानतोय की खरंच
किती पैसे राहिले? भाडं किती होतं महिन्याचं?
पहिलं साडेचार होतं, नंतर पाच होतं,
आता साठ हजाराचा प्रश्न राहतोय, अठ्ठावन्न हजाराचा साधारण.
अठ्ठावन्न हजार.
मी संबंधित व्यक्तीबरोबर फोनवरतून बोललोय आणि मी वाढदिवसाच्या दिवशी पण सांगितलंय की तुम्ही जर अशा प्रकारे कुठल्याही, आम्ही सुद्धा एका संघटनेचं काम करतो, कुठल्याही संघटनांचे बोर्ड लावून जर गोरगरिबांबरोबर दादागिरी करत असताल तर आजचा हा लाईव्ह आम्ही सी एम साहेबांना सुद्धा हा आम्ही पोस्ट करणार आहोत की जर तुमच्या नावाखाली, सी एमच्या नावाखाली सी एमचे बोर्ड लावायचे, मुख्यमंत्र्यांची बाळासाहेबांची Shivsena म्हणून अशा प्रकारे बोर्ड लावायचे आणि अशा वयस्कर लोकांना अकरा अकरा महिने भाडं द्यायचं नाही. आता यांचे अठ्ठावन्न साठ हजार रुपये अजून दिले नाहीत. मी फोन केला तर मला सांगतात की नाही, आता आम्ही कायदेशीर त्यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा लावतोय की यांनी आमची जाहिरात केली.
हम्म, हम्म.
तर मी केली तुमची जाहिरात, मी तुमच्या पक्षाचा बोर्ड आणि तुमचं नावसुद्धा मी माझ्या फेसबुकवरती टाकलंय. हिंमत असेल ना तर माझ्यावरती तू अब्रू नुकसानीचा दावा लावून दाखव आणि नंतर ना मग मी सांगतो तुला काय करायचं ते. यांचे बाकीचे राहिलेले अठ्ठावन्न हजार रुपये जर दिले नाही तर लक्षात ठेवा, अठ्ठावन्नचे मग नंतर न किती होतील ते तुम्हाला समजेल. त्यामुळं हा लाईव्ह जर तुम्ही पाहत असताल, तुम्ही धनकवडी एरियातच आहे, तुम्ही भविष्य सांगायचे कामं इथं करत आहात. जर आरड्यांचे अठ्ठावन्न हजार मिळाले नाही तर तुमचं भविष्य सांगायला धनकवडीत कोण दिसणार नाही. हां, मग तुम्ही कुठं कुठे फिरताल, कोणाकोणाच्या दारात जाताल, मग तुम्ही शिवसेनेचे असू द्या, राष्ट्रवादीचे असू द्या, मनसेचे असू द्या, नाही तर अजून कोणाचे असू द्या. त्यामुळं तुमच्यावरती जर मी तशा पद्धतीने कारवाई लावल्या, कारण आत्ता आम्हाला इथं आल्यानंतर ना अजून तुमच्या बाबतीतल्या तक्रारी आमच्याकडे यायला लागल्यात.
हे बघ, आता हे समोर ह्या लेडीज आहेत.
या सुद्धा ताईंची काहीतरी ती अडीच तीन लाख रुपये त्यांचं असं म्हणणं आहे, बरोबर ना?
हा बोला दोन
किती पैसे घेतले तुमचे
तीन लाख तीन
बोला ना.
यांच्याकडनं, कशाकरता घेतलेत,
लाख घेतले होते. माझा फ्लॅट घेतला होता साई अंगणमध्ये, मी फ्लॅट घेतला होता, तर त्याच्या ॲग्रीमेंटसाठी माझ्याकडनं त्याने तीन लाख रुपये घेतले होते. तर त्याचं काय अजून काहीच दिले नाही.
अजून तुम्हाला दिले का?
सगळं पोल पोलीस कंप्लेंट झाली, कोर्ट कचेऱ्या झाल्या, पण त्याच्यावर काही दाद दिली जात नाही आणि ते कोर्टातही हजर राहत नाही. आले की टाळामटाळ करतात आणि निघून जातात.
त्यामुळे जे काय असतील ना गोरगरिबांचे पैसे, यांचे तीन लाख, यांचे अठ्ठावन्न हजार, या लांड्याला बाड्या बंद करा. त्यामुळे लवकरात लवकर यांच्या संघ सुद्धा बसायचं आणि शामरावांचे जे काय अठ्ठावन्न हजार रुपये त्यांचं भाडे एकवीस महिन्याचं लाईट बिल त्यांनी भरलंय तुमचं, त्यामुळं माझ्या संग तुम्ही ज्या भाषेमध्ये बोलला होता, मला तुम्हाला ज्या भाषेमध्ये सांगायचं manse स्टाईलमध्ये मी तुम्हाला सांगितलं, मी तुम आम्ही तुमचं अभिनंदन पण करू, कारण आम्हाला तुम्ही बाकीच्या काही गोष्टी करायला भाग पाडलेलं नाही आहे. पण त्याच्याबरोबर जर तुम्ही यांचा इथं त्यांचे पैसे दिले, आम्ही तुमचा सत्कार पण करायला येऊ, नाही तर मग वेगळ्या पद्धतीने आता आम्ही दुकानाचा ताबा तर घेतला आहे, मग आता पुढचं पैसे वसूल करण्यासाठी भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनला मग तुम्हाला किती चकरा मारायला लागतील, या ताईंचे पैसे वसूल करण्याकरता किती चकरा मारायला लागतील आणि ह्यांचे पैसे कसे बाहेर करतील ते आम्ही बघू.
आणि आम्हाला दोन लाखाचा चेक दिला होता, पण तो बाउन्स झाला आणि चेक टाकल्यानंतर म्हणले की तुम्ही एवढ्या लवकर का चेक टाकला?
दुसरी गोष्ट साहेब, मी तुमचं तर आभार मानतोय आणि दहा वेळा मानतोय, पण तुमचा जो हा स्टाफ आहे ना सगळा, मला त्यांचं सुद्धा खरं कौतुक करावं लागेल.
स्टाफ नाही, माझे सगळे सहकारी आहेत.
बरं, सहकारी शब्द माघारी घेतला, चुकला माझा शब्द.
स्टाफ नाही आहे माझा, माझा स्टाफ बी काही नाही आहे, ते सगळे माझे मित्र आहेत, माझे कार्यकर्ते, माझ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत.
आता ते आमचा कार्यकर्ते तुमचे म्हणतो, त्यांचं सगळ्यांचं मला आभार मानावं लागेल. कारण माझ्यासारखा एक मी तुमच्याकडे पहिल्यांदा आलो, आता मी काय ह्यांना विचारू कसं, ओळख कसं सांगू, पण ह्या सगळ्या तुमच्या सहकार्यांनी ना अतिशय चांगली ट्रीटमेंट मला दिली, त्यामुळं तुमचं तर आभार आहे, पण त्यांचं पण आभार मानतो. ह्या महाराजांचं माझ्या नंतर ओळख निघाली, तुमचेही आभार. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो.
आणि आपण आता
आणि ऐका, तुम्ही जे हा कार्य हाती घेतले, जसं आपल्या शिवाजी महाराजांनी गरीब जनतेला न्याय मिळवून द्यायचं काम घेतलंय, केलं सगळं, तसं तुम्ही जे काम घेतलंय, मी अलीकडे आता पंधरा तीन आठवडे किंवा महिनाभर बघतोय, अरे खरंच तुमचे जेवढे कौतुक करावं तेवढं थोडे. गोरगरीब माणसं आहेत ना, तुमच्या तिथून एवढी स चांगल्या चेहऱ्याने बाहेर जातात की मी तर आहेच, पण तिथं मी जी माणसं बघितली, परवा मी एक गृहस्थ, त्या लेडीज होत्या, बिल्डरचं काहीतरी, आता मी काय त्यात जास्त शिरलो नाही, मला त्यांच्याकडून बाहेर पडल्या होत्या लेडीजच्या डोळ्यात असं आनंदाश्रू होते की त्यांनी त्या त्या लेडीजला चेक मिळवून दिले, न्याय मिळवून दिला. असंच तुमच्याकडून सगळ्यांना गोरगरिबांना हे मिळेल.
आपण आता यांचं झालंय सगळं.
हां
आपण आता जे काही इथं आहे ना, हे लावलंय ना, ते बोर्ड काढायचा सार्वजनिक कार्यक्रम करू आपण आता.
या
नाही, हे करा.
या पुढे सेक्रेटरी
या चौकाश
माझा शब्द मागं घेतोय तो काय स्टाफ म्हणलेला.
चालू राहू.
तात नितीन
तोल जायला तोल.
तात्या तुम्ही साईडला.
अंगावर तात्याचं.
हात कटावी घालून वडा ना म्हणा. तेव्हा का घेतलं सांग.
हो हो साहेबा, ते कटावणे घालून वडा बाहेर. हे चाव्या कुठे आहेत सागर?
ती त्या कुलपाची आहे, ठीक आहे, ती इकडच्या कुलपाची.
आहे का? साहेबा ह्या ह्या
या खाली तारे तारेवरती
ते ओढ नुसतं खाली आता.
नको नको, ते तार आहे ना.
नाही, तार आहे. भाऊ, तार आहे नुसती. साधी तार आहे, लगेच निघणार आहे ती.
ओढू नका, ओढू नका.
हार.
फिरव तार फक्त.
भाऊ नमस्ते.
तार तोडा तार. हे दाखव.
बिल्डिंगचे कामं काय आपण उगीच करत होतो.
झूम आउट कर.
काका एक साईडला.
तुम्ही पडा.
नाही तुम्ही नाही नाही माझा तुम्ही तर तुम्ही
अरे आई मी घातला ना हार.
मोरया मोरया.
त्याचं आपण त्यांच्या त्यांच्या ताब्या दुकान त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे आणि आता इथून पुढे त्यांना काय तिकडे व्यवसाय करायचा असेल ते ते त्यांच्या पद्धतीने करतील. फक्त माझी विनंती एवढीच राहील की इथनं पुढं जो भाडेकरी ठेवणार असाल या सगळ्या गोष्टी बघून ठेवा, कारण प्रत्येक वेळेसच
हा बरोबर मान्य.
वसंत मोरे तुमच्या मदतीसाठी प्रत्येक वेळेस येईल असं नाही. आपण हे म्हणजे सांगण्यामागचं कारण बऱ्याचदा असं होतं, माझ्याकडे ज्या सगळ्या अशा कंप्लेंट्स येतात ह्या कंप्लेंट्समध्ये आपण आपल्याला गरज असते म्हणून आपण कुणालाही भाडेकरी ठेवतो, कुणी आपल्या फ्लॅटमध्ये ठेवतो आणि त्याच्यानंतरनं मग काय होतं की त्या माणसाबरोबर अडचणीचे विषय होतात आणि वाद झाला की संबंधित व्यक्ती मग अशी लोकं बघून त्यांना नडतात.
अहो
मला वाटतं की आपण सगळ्यांनीच ह्या गोष्टी लक्षात ठेवलं पाहिजे की आपण ज्यावेळेस आपली प्रॉपर्टी एखाद्याच्या ताब्यात देणार असू, भाड्याने देणार असू, एखाद्याला आपण पैसे देणार असू, त्यावेळेस संबंधित व्यक्तीच्या बाबतीमध्ये आपण पहिल्यांदा सगळ्या गोष्टींची चौकशी केली पाहिजे. त्या चौकशा केल्यानंतरच आपण त्या संबंधित व्यक्तीबरोबर रीतसर काय असेल ते आपलं ॲग्रीमेंट झालेलं असतं. आज शामरावांचं बावीस महिन्याचं ॲग्रीमेंट आहे, बावीस महिन्याचं ॲग्रीमेंट अकरा महिने त्यांना भाडंच दिलं नाही. आणि ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत की जर ह्या सगळ्या गोष्टी यांनी व्यवस्थित पाहणी करून घेतल्या असं की ती माणूस हा चेहऱ्यावरनं कळत नाही की तो कसा असेल काय असेल, हे गेले त्याच्या व्यवसायावरती त्याच्यावरती. परंतु त्याच्यानंतरनं जर अशा संघटनांच्या पाट्या लावून जर कुणी बळच दादागिरी दमदाटी करत असेल, संघटनेमध्ये आम्ही पण काम करतो, परंतु आम्ही आमच्या संघटनेचा कधी गैरवापर केला नाही.
किंवा आमच्या साहेबांच्या नावाला कधी काळिंबा फासला जाईल किंवा आमच्या साहेबांचं कोण आम्हाला म्हणेल की हा manseचा आहे, हा manseच्या नावाखाली, हा Raj thakreyंच्या नावाखाली काहीतरी वेगळं चुकीची कामं करतो, असं आजपर्यंत तरी पंधरा सोळा वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्यावरती तरी कोणी ब्लेम केला नाही. पण बाकीचे इतर संघटनांच्या किंवा इतर राजकीय पक्षांच्या लोकांनी सुद्धा या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे की आपण आपल्या स्वतःच्या हितासाठी, तिथं बाळासाहेबांची Shivsena आहे काय, सी एम साहेबांनी यांना सांगितलं नाही की यांच्या दुकानावरती ताबा घ्या म्हणून, परंतु आपण कुठल्या माणसाचं नाव वापरतोय, आपण ज्या माणसाचं नाव वापरतोय तो माणूस या राज्याचा मुख्यमंत्री आहे.
नाही,
बाळासाहेबांची Shivsena म्हणून जिकडे लिहिले, ज्या बाळासाहेबांनी त्यांचं आयुष्य लोकांवरती अन्याय करणाऱ्यांच्या विरोधात घालवलं, आणि अशा प्रकारे तुम्ही जर बाळासाहेबांची Shivsena नाव लावून जर अशा वयस्कर लोकांवरती जर अन्याय करणार असाल तर मला वाटतं की तुम्हाला आमच्यासारखी लोक आहेत धडा शिकवणारे. अजून पण पुढं भविष्यामध्ये तुमचा जो काही त्यांचा भाड्याचा विषय असेल तर तुम्ही जर दिला नाही तर मग त्याच्यानंतरनं तुमचं पद घालवण्यापर्यंत आम्ही आमच्या पद्धतीने काम करू. तेव्हा शामरावांनी ह्या गोष्टी सगळ्या लक्षात घ्याव्यात की आता शामरावच काय, अशा समाजातले अनेक शामराव असतील की आपल्या प्रॉपर्टी आपण कुणाला देत असताना ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पाहिल्या पाहिजेत की बावीस महिन्याचा करार करून सुद्धा यांना आज त्रास दिलेला आहे.
त्रास दिला
मग आपण ह्या सगळ्या गोष्टी नीट पाहिल्या पाहिजेत, कारण प्रत्येक ठिकाणीच आमच्यासारखे जनता दरबारावर भरवणारे लोक भेटणार नाही आहेत, प्रत्येक ठिकाणीच तुम्हाला मदत करणारे लोक येणार नाहीत. कारण आज पोलीस प्रशासनाने हे काम एका मिनिटामध्ये करू शकले असते.
नाही.
पोलिसांनी जर ठरवलं असतं, बोलवून घेतला असता, तू बावीस महिन्याचा करार केला आहे, अकरा महिन्याच्या करारामध्ये तू का ह्या गोष्टी ह्या माणसाला का याचे भाडं देत नाही आहेस, ह्या गोष्टी जर खडसावून विचारल्या असता, संबंधित वन फोर नाईन जरी केला असता तरीसुद्धा संबंधित व्यक्ती या ठिकाणावरून निघून गेली असती. परंतु पोलीस यंत्रणा सुद्धा ह्या सगळ्या विषयामध्ये पाहिजे तसं, कारण लगेच सांगतात आमचं काम नाही आहे, दिवाणी काम, ताबा टाकत असल्यावरती तुमची कामं बरी असतात.
ॲग्रीमेंटमध्ये क्लॉज टाकलेला आहे की जर एक महिन्याचं भाडं दिलं नाही तर तुम्हाला खाली करून घेता येतं. मी हे दहा वेळा त्यांना पटवून द्यायचा प्रयत्न केला, आमचा करार संपलेला नाही, आमचा करार संपले नाही, निदान करार तरी व्यवस्थित वाचा.
ह्या गोष्टी पाहिल्या जात नाही. शासनाने या गोष्टी पाहिल्या पाहिजेत, पोलिसांनी या गोष्टी पाहिल्या पाहिजेत, कारण जो न्यूसेन्स होतो तो ह्याच्यातूनच होतो. आज ह्यांच्या जीवाचं काय बरं वाईट झालं असतं, आता हे म्हणतात मला रात्र रात्र झोप यायची, आज यांच्या जीवाचं काय बरं वाईट झालं असतं त्याला जबाबदार कोण?
नव्हती लागत.
मग ह्याच व्यक्तीला अकरा महिने जरी तुमचे उमरेचे जोत होते पोलिसांचे, तर पोलिसांनी याच्यामध्ये थोडं बोलून घेऊन स्ट्रिक्टली थोडी ॲक्शन घेतली असती. हा आमच्या हातामध्ये काय नसताना आम्ही एक फोन केला की लोक या गोष्टींमध्ये आम्हाला मदत करतात. म्हणून आम्ही सांगतो की या शासनाचं जे काम आहे ते शासनाने शासनाचं काम केलं पाहिजे. अशा सुद्धा ताई किती दिवसापासून भांडतात आहे, जर त्यांचे तीन लाख रुपये आहेत ते देणं आहे, म्हणजे संबंधित व्यक्तीने ते घेतलेत त्यांचे पैसे म्हणल्यावर त्याला दिले पाहिजेत ना.
नाही तर त्याच्यावरती अंडर फोर ट्वेंटी गुन्हा दाखल झाला पाहिजे, चारशे वीसचा गुन्हा त्याच्यावरती. ह्यांना पण चकरा मारायला लावले जातात. मग अशा पद्धतीने ज्यावेळेस जो गुन्हेगार असतो तो निर्णय होतो, माझं काहीच वाकडं होत नाही, माझं कोणीच काय करू शकत नाही, ह्या भावनेतून मग इकडं असे अनेक गुन्हे होत राहतात. तेव्हा माझी या लाईव्हच्या माध्यमातून नागरिकांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा आपल्या प्रॉपर्टीज कुणाच्या ताब्यात देत असताना, कुणाला पैसे देत असताना आपण सुद्धा संबंधित व्यक्तीचं चारित्र्य काय आहे, तो व्यक्ती खरंच आपण घेतलेल्या पैशावरती तो ते काम करू शकतो का, आपण ह्याला दुकान भाड्याने दिले तो दुकान भाड्याने घेतल्यानंतर तो आपलं भाडं देऊ शकेल का, नाही देऊ शकल्यानंतर आपल्याला चकरा मारायला लागतील का, या सगळ्या गोष्टी आपण जर पाहिल्या तर मला वाटतं की समाजामध्ये ह्या ज्या अपप्रवृत्ती वाढत चालल्या आहेत ह्याला कुठेतरी आळा बसेल, एवढंच सांगतो. आणि मला वाटतं की आज उद्यापासून शारदीय नवरात्र उत्सव चालू होतोय. शामरावांना मी मनापासून त्यांच्या दुकानाच्या शुभेच्छा देतो की त्यांनी त्यांच्या दुकानामध्ये चांगला व्यवसाय, त्यांच्या मुलाला काहीतरी चांगला व्यवसाय करून द्यावा. आणि देताना परत एकदा सांगतो, चांगला भाडेकरू बघा. तुम्ही स्वतः काय करता येत असेल तर तुम्ही स्वतः काहीतरी करा, परंतु चांगल्या माणसाच्या ताब्यामध्ये दुकान द्या, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामधनं जे चार पैसे पाहिजेत ते मिळू शकतील. धन्यवाद.
चला.
तर लावून टाका.
हो हो इथे.
हम्म.
हो.
Yeah.